आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू आहे आणि त्याचं कारण म्हणजे sunetra pawar यांची उपमुख्यमंत्रीपदी झालेली निवड आणि त्यावर मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राच्या पहिल्याच महिला उपमुख्यमंत्री मिळालेल्या आहेत. sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर संपूर्ण राज्यात याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांनीही आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, हे देखणं आणि गिधाड सुनेत्रा पवारांचा घात करू शकतात. या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. जरांगे पाटील यांनी अप्रत्यक्षपणे राज्यातील काही राजकीय नेत्यांवर टीका करत sunetra pawar यांना सावध राहण्याचा सल्ला दिल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरणात पुन्हा एकदा तापलेल्याचं दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली ही प्रतिक्रिया फक्त एक विधान नाही, तर सध्याच्या राजकीय परिस्थितीवरचं भाष्य आहे. त्यांच्या मते राजकारणात अंतर्गत स्पर्धा खूप तीव्र होत चाललेली आहे. सत्तेच्या खेळात अनेकदा विश्वासघात होतो. त्यामुळे नव्या जबाबदारीत sunetra pawar यांनी सावध राहणं खूप गरजेचं आहे. सध्या सोशल मीडियावरही या विषयाची जोरदार चर्चा सुरू असून काही लोक जरांगे पाटील यांच्या वक्तव्याला समर्थन देत आहेत, तर काहीजण यावर टीकाही करत आहेत. पण एक गोष्ट नक्की, या विधानामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रातील राजकारण चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. sunetra pawar यांची निवड ही महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक घटना आहे आणि त्यावर आलेली मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. आता पुढील काळात या प्रकरणावर आणखी काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य योग्य आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या Vijeta News Channel या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.